नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी करण्यासाठी महाराष्ट्रातील विश्वसनीय ignite academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Yogesh Bobade तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक मित्रांनो, नुकतीच टीईटी आणि सीटीईटी परीक्षा पार पडली. आता सर्व शिक्षक मित्रांना वेध लागले आहे ते म्हणजे टेटचे अभियोग्यता चाचणीचे. आपल्या ignite academy या ऍपवर आपण त्यासाठीच नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स सुरू केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कोर्सबद्दल म्हणजेच गुरु फोर पॉईंट झिरो अशा नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स बद्दल माहिती देणार आहे. सोबतच या कोर्सला ऍडमिशन कसे घ्यायचे त्याची देखील प्रोसिजर मी तुम्हाला सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शिक्षक मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊ की टेट शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड जी बॅच आपण सुरू केलेली आहे गुरु फोर पॉईंट झिरो, या बॅच विषयी थोडक्यात माहिती म्हणजे नेमकं या बॅच मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, सोबत या बॅच मध्ये कोण मार्गदर्शक असतील आणि इतर सर्व माहिती. सर्वप्रथम समजून घेऊया बॅचची थोडक्यात वैशिष्ट्य. बघा, या बॅच मध्ये शिकवणारे जे शिक्षक आहे तुम्हाला हे सर्व I B P S expert faculty आहे. मी प्रत्येकाबद्दल पुढे तुम्हाला थोडक्यात बोलतोच, पण तुम्ही हे समजून घ्या की आपली जी एक्झाम आहे अभियोग्यता चाचणी ही I B P S pattern नुसार होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे, त्यामुळे आपली तयारी ही तशीच असली पाहिजे. म्हणून ignite academy तुम्हाला या कोर्ससाठी I B P S expert faculty देणार आहे, म्हणजे I B P S expert faculty तुम्हाला या कोर्ससाठी आहे. नियमित रोजच्या रोज तुमचे या कोर्समध्ये लाईव्ह लेक्चर असणार. लेक्चरचा जो कालावधी आहे तो जवळपास चार ते पाच तासांचा असेल आणि वेळ ही शक्यतो दुपारून असेल. रोजच्या रोज तुमचे बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी, मानसशास्त्र, सामान्य ज्ञान या विषयांचे लाईव्ह लेक्चर होणार आहेत. दुपारच्या वेळेला शक्यतो चार ते पाच तास ऍपमध्ये तुमचे लेक्चर्स असतील. जे काही लेक्चर तुमच्या ऍपमध्ये होणार त्या प्रत्येक लेक्चरच्या तुम्हाला पीडीएफ नोट्स असतील, ज्या तुम्ही प्रिंट आउट देखील ज्यांच्या काढू शकता, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून तुम्हाला प्रिंट पण काढता येईल. अशा स्वरूपाच्या त्या पीडीएफ नोट्स असतील, लेक्चरच्या नोट्स आपण त्याला म्हणूया. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघण्यासाठी कुठलाही व्ह्यूज लिमिट नाहीये. रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही किती वेळा बघू शकता, तुमच्या मोबाईलमध्ये बघता येईल, लॅपटॉपमध्ये बघता येईल, डाउनलोड करून बघता येईल. त्याला स्पीडचं ऑप्शन आहे, क्वालिटीचं ऑप्शन आहे, वेगवेगळे ऑप्शन रेकॉर्डेड लेक्चरसाठी तुम्हाला मिळतील. तर रेकॉर्डेड लेक्चरसाठी कुठलंही तुम्हाला व्ह्यूज लिमिट नाही. कोणताही घटक थोडासा जड वाटतोय, किचकट वाटतोय तर तुम्ही त्याला पाहिजे त्या वेळेला पाहिजे तितक्या वेळा बघू शकता, कुठल्याही बंधनाशिवाय. पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे बघा, सराव परीक्षा. तयारी आपण करतोय पण ती परीक्षेला अनुसरून आहे का, म्हणजेच दोनशे प्रश्न, दोनशे मार्क आणि एकशे वीस मिनिटं अशी आपली परीक्षा आहे. तर एकशे वीस मिनिटांमध्ये आपल्याकडून ते प्रश्न सॉल्व्ह होतील का किंवा जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह होतील का, या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला मिळालं पाहिजे. आणि त्यासाठीच म्हणून सराव परीक्षेची फार गरज आपल्याला आहे. तर आपल्या बॅचमध्ये तुम्हाला टॉपिक वाईज आणि फुल लेंथ अशा दोन्ही प्रकारच्या टेस्ट असतील.
टॉपिक वाईज टेस्टच्या मार्फत तुमचे त्या त्या टॉपिकचे कन्सेप्ट आणि त्या त्या टॉपिक बद्दल तुमचं जे नॉलेज असेल ते एकदम कम्प्लीट होऊन जाईल. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या विषयातील गणितातील तुम्ही समजा नफा आणि तोटाची टेस्ट दिली तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला स्कोर आला तर समजायचं की या घटकाचा आपला अभ्यास चांगला झालेला आहे. त्यानंतर समजा तुम्ही सरळ व्याज चक्रव्याजची टेस्ट दिली, थोडासा स्कोर कमी आला म्हणजे आपल्याला याचा अजून चांगला अभ्यास करावा लागणार आहे. यावरून तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट आहे, या टॉपिक वाईज टेस्टचा हा फायदा तुम्हाला होईल. आणि फुल लेंथ टेस्ट दोनशे प्रश्न, दोनशे मार्क आणि एकशे वीस मिनिटं, अगदी अभियोग्यता चाचणीच्या धर्तीवर आधारित पूर्ण प्रकारचे फुल लेंथच्या टेस्ट देखील तुम्हाला या कोर्समध्ये असतील. जसजसा आपला अभ्यासक्रम पुढे जाईल तुम्हाला या टेस्टची गरज पडेल फुल लेंथच्या, आणि त्याच्याच प्रॅक्टिसची आपल्याला सगळ्यात जास्त गरज आहे लेक्चर्स कन्सेप्ट झाल्यानंतर. पुढे संपूर्ण विषय, संपूर्ण अभ्यासक्रम. आपला हा जो कोर्स आहे या कोर्समध्ये एक दोन तीन नाही तर अभियोग्यता चाचणीसाठी असणारे सगळे विषय तुम्हाला मिळतील. कुठलाही विषय तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात मला हे सांगायचंय की जुने व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाहीये, नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतील तुम्हाला. रोजच्या रोज तुमच्या बॅचमध्ये लेक्चर्स होतील, तेच लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळतील, म्हणजे अपडेटेड कंटेंट तुम्हाला मिळेल. लेटेस्ट त्यामध्ये प्रश्न असतील, लेटेस्ट त्यामध्ये मॉडिफिकेशन असेल संबंधित विषयासंदर्भात. त्यानंतर अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर रिव्हिजन लेक्चर तुम्ही अधूनमधून आपल्या युट्यूब चॅनलवरती बघत असालच की आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी काही प्रॅक्टिस सेशनचं आयोजन करत असतो. अगदी तसंच अभियोग्यता चाचणीच्या या कोर्ससाठी देखील आपण प्रॅक्टिस सेशनचं, रिव्हिजन सेशनचं आयोजन त्यात शंभर टक्के करणार. जसा आपला अभ्यासक्रम पूर्ण होईल, एक्झामची अनाउन्समेंट असेल तेव्हा तुम्हाला हे लेक्चर देखील हेल्पफुल होईल. कारण बॅचमध्ये तुम्ही टॉपिक वाईज अभ्यास केलेला आहे, पीडीएफ बघितलेला आहे, टेस्ट दिलेले आहे, सोबतच अजून काहीतरी नवीन प्रश्न, एक्स्ट्रा प्रॅक्टिस, यासाठी हे revision lecture, extra practice lecture तुम्हाला हेल्पफुल ठरतात. तर हे बॅच बद्दल जनरल आहे. सोबतच जर सांगायचं झालं तर या कोर्सची जी व्हॅलिडिटी असणार आहे ही पूर्णपणे एक वर्षभर असणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही कोर्स जॉईन करता तिथून एक वर्षभर तुम्हाला या कोर्समधला कंटेंट बघता येईल तुमच्या सोयीनुसार. लाईव्ह लेक्चर हे तुम्हाला दिलेल्या वेळेत बघावे लागतील, पण समजा लाईव्ह बघणं नाही झालं किंवा रेकॉर्डेड तुम्हाला बघायचे तर ते तुम्ही कोणत्याही वेळेला बघू शकता. आता बघा, जे मार्गदर्शक तुम्हाला असणार आहे या कोर्समध्ये त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घ्या. कृष्णा पाटील सर बुद्धिमत्ता, Yogesh Bobade सर अंकगणित, बाळासाहेब बोडके सर इंग्रजी, विजय शेळके सर मराठी व मानसशास्त्र, बाळकृष्ण डाके सर मानसशास्त्र, अमोल गाडेकर सर सामान्य ज्ञान, बापू गायकवाड सर मार्गदर्शकाची भूमिकेत असतील. वेगवेगळे तुमचे जे प्रश्न असतात, क्वेरीज असतात परीक्षेसंदर्भातचे, कागदपत्र संदर्भातचे, त्या संदर्भात सर आपल्याला मार्गदर्शन करत असतात. किरण पाटील सर अंकगणित व बुद्धिमत्ता. अशी संपूर्ण टीम तुम्हाला या गुरु फोर पॉईंट झिरो बॅच साठी असेल.
आयबीपीएस पॅटर्ननुसार तुमचा अभ्यासक्रम योग्य व्यवस्थित पूर्ण व्हावा, योग्य प्रॅक्टिस व्हावी, तर ही टीम तुम्हाला त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. किरण पाटील सर असेल, Yogesh Bobade सर असेल, बाळासाहेब बोडके सर आहे, शेळके सर आहे, डाके सर असतील, अमोल गाडेकर सर असेल, किरण पाटील सर आहे, बापू गायकवाड सर आहे. आयबीपीएस पॅटर्ननुसार झालेल्या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, म्हणजे या अगोदरची अभियोग्यता चाचणी असेल, त्यानंतर जिल्हा परिषदची भरती असेल, शिक्षण विस्तार अधिकाऱ्याची भरती असेल किंवा आयबीपीएस ने घेतलेल्या अदर एक्झाम बँकिंग रिलेटेड, या टीमला त्या गोष्टीचा अनुभव आहे. लेटेस्ट पॅटर्न कशा प्रकारे फॉलो होतोय, कशा प्रकारे आयबीपीएस जनरली प्रश्न विचारतं आणि आयबीपीएसचा एखादा प्रश्न जर एक पेपर घेतोय त्याला कसं आपण टॅकल केलं पाहिजे याविषयी बऱ्यापैकी टीमला अनुभव आहे आणि तोच अनुभव तुम्हाला फायद्याचा ठरणार आहे कोर्समध्ये. तर अशी संपूर्ण टीम तुम्हाला असणार आहे. यातील प्रत्येक शिक्षकाचं डेमो लेक्चर तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती मिळून जाईल. ignite academy या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला जायचं आहे. प्रत्येक शिक्षकाचं संबंधित विषयाचं डेमो लेक्चर तुम्हाला उपलब्ध आहे. म्हणजे असं नाही की चला एक दोन शिक्षकाचे डेमो लेक्चर मिळतील बाकी तुम्हाला ऍपमध्ये मिळेल, बिलकुल नाही. सगळ्यांचं प्रत्येक शिक्षकाचं डेमो लेक्चर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती बघू शकता. शिकवण पद्धती, त्यांचं जे काही आयबीपीएसचं नॉलेज आहे ते तुम्ही पडताळून बघू शकता आणि त्यानंतरच तुमचा जो निर्णय आहे कोर्स जॉईन करायचा तो तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे सर्व एक्सपर्ट टीम तुम्हाला असणार आहे या कोर्ससाठी. आता समजा कोर्स बद्दल सर माहिती कळाली, आम्ही डेमो लेक्चर पण बघून घेऊ, पण आता जॉईन करायचा आहे तर कशा प्रकारे केला पाहिजे. बघा, ignite academy ऍपवर टेटचा गुरु फोर पॉईंट झिरो या कोर्सला जॉईन कसे व्हावे. सगळ्यात पहिले काम काय करायचंय तुम्हाला, तुमच्या मोबाईलमध्ये ignite academy हे ऍप डाउनलोड करायचं आहे. आपल्या गुगल प्ले स्टोअरमध्ये ignite academy असं सर्च करा, तुम्हाला हे ऍप बघायला मिळून जाईल. बघा या प्रकारचा लोगो आहे आणि हे ऍप तुम्हाला डाउनलोड करायचंय तुमच्या मोबाईलमध्ये. ऑलरेडी डाउनलोड असेल तर पुन्हा डाउनलोड करण्याची गरज नाही. ऍप डाउनलोड करायचंय, त्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर, ओटीपी वगैरे जनरल काही इन्फॉर्मेशन फिलअप करून रजिस्ट्रेशन प्रोसिजर पूर्ण करायची. नॉर्मल असतं ते आपली रेग्युलर प्रत्येक ऍपसाठी ज्या प्रकारे असेल त्याच प्रकारे. आता ऍप तुमच्या मोबाईलमध्ये आहे. ऍप ओपन केल्यावर बघा अशा प्रकारचं होम पेज तुम्हाला दिसेल. ऍप ओपन केल्यावरती पहिलं पेज तुमच्या समोर हे आहे. यामध्ये चेक करा, इथं वरच्या बाजूला तुम्हाला टीईटी टेट दिसतंय का? टीईटी टेट केंद्र प्रमुख भरती असा शब्द या ठिकाणी दिसणं गरजेचं आहे. जर तो त्या ठिकाणी तुम्हाला दिसत नसेल तर त्याच्या बाजूला बघा एक छोटासा असा ॲरो आहे, त्या ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्या ॲरोवरती क्लिक केल्यावरती अशा प्रकारे कॅटेगरीचं ऑप्शन्स तुमच्या समोर ओपन होईल. म्हणजे या ठिकाणी काय आहे बघा, सर्व कोर्स कॅटेगरी जी आहे, टीईटी टेट केंद्र प्रमुख भरती असेल, बीएमसी असेल, एमपीएससी असेल, सरळ सेवा असेल, अशा कोर्स कॅटेगरी आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, टीईटी टेट केंद्र प्रमुख भरती या कॅटेगरीला सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. दिसतंय का तुम्हाला खालचा?
तर कॅटेगरी सेव्ह केल्यानंतर तुम्हाला यामधले काय दिसतील बघा, वेगवेगळे कोर्स दिसतील. काय करायचं मग तुम्हाला इथं कॅटेगरी सेव्ह झाली, माय कोर्सेस हे सॉरी कोर्सेस नावाचं जे ऑप्शन आहे एक नंबरला इथे, या कोर्सेस ऑप्शनला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या कॅटेगरी मधले तुम्हाला सर्व कोर्सेस बघायला मिळून जाईल. एक नंबरलाच आहे बघा four point zero TET course, व्यवस्थित चेक करून घ्यायचा, कारण इथेच तुम्हाला रेकॉर्डेड कोर्स पण दिसून जाईल टेटचा, तो पाहिजे असेल तर त्याला पण तुम्ही जॉईन करू शकता. हा जो फोर पॉईंट झिरो आहे हा आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स. इथं थोडक्यात तुम्हाला त्याबद्दलची माहिती दिसेल. या कोर्सला तुम्हाला सिलेक्ट करायचंय, म्हणजे त्याच्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केलं की त्या कोर्स बद्दलचं डिटेल असणारं पेज तुमच्या समोर ओपन होईल. या पेजला तुम्ही खाली स्क्रोल केलं की तुम्हाला याच्याबद्दलची अधिक माहिती जी आहे, जी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, ती माहिती तुम्हाला या ठिकाणी खाली मिळून जाईल. आता तुम्ही या ठिकाणी काही कुपन कोड बघू शकता. बघा, ओल्ड स्टुडंट एक हजार रुपये ऑफ आणि न्यू स्टुडंटसाठी आहे रुपये पाचशे ऑफ, असे दोन कुपन कोड तुम्हाला या ठिकाणी आहे. समजा तुम्ही न्यू स्टुडंट आहात, तुम्हाला काय करायचंय, या कुपन कोडला क्लिक करायचं आहे, म्हणजे निवडायचं आहे आणि बाय नाव वरती टच करायचं. समजा तुम्ही ओल्ड स्टुडंट असाल, ओल्ड स्टुडंट म्हणजे तुम्ही ऑलरेडी आपल्या ignite academy ऍप वरती टीटी टेटचा कोर्स अगोदर घेतला होता, तर तुम्ही ओल्ड स्टुडंट या कुपन कोडवरती क्लिक करायचं आहे आणि बाय नाव वर क्लिक करायचं आहे. आता समजा मी हा कुपन कोड निवडला न्यू स्टुडंटचा आणि बाय नाव वर क्लिक केलं की या ठिकाणी मला काय होईल बघा, एक ऍड्रेस फिलअप करण्याचं पेज ओपन होईल. हे सिक्युरिटी पर्पजसाठी आहे. यामध्ये तुमचं नाव, mobile number, address, city, state, pin code अशी काही माहिती जी आहे ती तुम्हाला भरावी लागेल. एकदम व्यवस्थित भरून घ्या. सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला नंतर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केलं की आपलं पेमेंटचं पेज जे आहे ते इनिशिएट होईल. तुम्हाला एक मेसेज येईल बघा, कुपन अप्लाइड सक्सेसफुली. जे आपण कुपन कोड अप्लाय करतोय, ओल्ड स्टुडंट असेल किंवा न्यू स्टुडंट असेल, मी या ठिकाणी न्यू स्टुडंटचा कुपन कोड अप्लाय केला होता, तर कुपन कोड अप्लाइड सक्सेसफुली असा मेसेज मला या ठिकाणी दिसतोय. खाली पण या ठिकाणी ग्रीन कलर मध्ये तो मेसेज शो होईल, coupon applied successfully flat five hundred off. हे न्यू स्टुडंटसाठी आहे. मग आता काय करायचं बघा, याच पेजला तुम्ही थोडंसं खाली स्क्रोल केलं, हे जे पेज तुमच्या समोर आहे तर थोडंसं खाली स्क्रोल केलं की पे ऑनलाईनचं ऑप्शन तुमच्या समोर असेल. या पे ऑनलाईन ऑप्शनला सिलेक्ट केलं की पेमेंटचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. हे बघा, ट्रान्झॅक्शन इनिशिएटेड असा मेसेज दिसेल, पेमेंटचं पेज ओपन होईल आणि हे तुमचं पेमेंटचं पेज आहे. नॉर्मल आपण ऑनलाईन शॉपिंग करतोय किंवा एखादा परीक्षा फॉर्म भरतोय, अजून कुठे ऑनलाईन पेमेंट करतोय, तर नॉर्मलचं जे पेज असतं अगदी तीच ऑप्शन आहे, वेगळं काही नाही. यामध्ये समजा आता ज्या मोबाईलमध्ये तुम्ही कोर्स यूज करत आहात त्या मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे आहे आणि त्याचा वापर करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघा फोनपे गुगल पे हे ऑप्शन निवडू शकता. समजा मी फोनपेचं ऑप्शन निवडलं तर या प्रकारे माझ्या मोबाईलमध्ये ऑप्शन दिसेल बघा फोनपेचं आणि पे नाव वरती क्लिक करायला ते लावतील. समजा फोनपेचं पेज ओपन होईल.
समजा तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे नाहीये, तुम्हाला इतरांच्या फोनपे गुगल पेचा वापर करून पेमेंट करायचं. म्हणजे असं बऱ्याचदा होतं की ज्या मोबाईलमध्ये आपल्याला कोर्स यूज करायचा त्याच्यामध्ये फोनपे गुगल पेचा ऑप्शन नाहीये, या मोबाईलमध्ये आहे, दुसऱ्या व्यक्तीच्या, घरातील दुसरा व्यक्ती आहे त्याच्यामुळे. मग काय करायचं तुम्हाला, इथे बघा एक युपीआय आयडी नावाचं ऑप्शन आहे, त्याला तुम्हाला निवडायचंय. त्याला निवडल्यावरती हे पेज तुमच्या समोर ओपन होईल. मग युपीआय आयडी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. युपीआय आयडी त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर, नंतर at the rate Y B L वगैरे असे काही एक थोडक्यात शब्द असतात. पुढे मिळेल हा युपीआय आयडी तुम्हाला त्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे ओपन केलं ना त्यावरती तुम्हाला तो दिसून जाईल. ज्या व्यक्तीच्या फोनपे गुगल पेचा वापर करून तुम्हाला पेमेंट करायचं त्यांचा युपीआय आयडी या ठिकाणी टाका आणि कंटिन्यू करा. त्यांच्या मोबाईलमध्ये रिक्वेस्ट जाईल पेमेंटची, त्यांनी ती ऍक्सेप्ट केली, तुम्हाला मेसेज येईल पेमेंट सक्सेसफुल आणि तुमचा कोर्स सुरू होईल. किंवा तुम्ही कार्ड पेमेंट पण करू शकता. बघा खाली एक ऑप्शन आहे बघा कार्ड पेमेंट. तुमच्याकडे जे डेबिट क्रेडिट कार्ड आहे, एटीएम कार्ड पण म्हणतो आपण त्याला, त्या कार्डचा यूज करून पण तुम्ही पेमेंट करू शकता. कार्ड हा पर्याय निवडल्यावरती कार्ड नंबर आणि इतर डिटेल फिलअप करून तुम्हाला कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. पेमेंटची प्रोसिजर झाली की विदिन सेकंड म्हणजे मिनिटभराच्या आत तुमचा कोर्स लगेच आपोआप सुरू होतो. काय करायचंय तुम्हाला, पुन्हा या होम पेजवरती यायचंय. होम पेजवरती म्हणजे आपोआप तुम्ही या पेजवरती याल. या पेजवरती आले की बघा तिथे खालच्या बाजूला एक माय कोर्सेस नावाचं ऑप्शन आहे. या माय कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं की तुम्ही जो कोर्स परचेस केला तो तुम्हाला दिसतो. व्ह्यू कोर्सवरती क्लिक करून लगेच तुम्ही लेक्चर्स वगैरे बघू शकता. जे लाईव्ह आहेत ते लाईव्ह, जे रेकॉर्डेड आहे ते रेकॉर्डेड, त्यामधल्या टेस्ट असतील, पीडीएफ्स असतील, सगळं तुमच्या समोर ओपन होऊन जातं पेमेंट केल्याच्या काही क्षणामध्ये. अशा प्रकारची पेमेंट प्रोसिजर आहे. यामध्ये जर काही अडचण तुम्हाला येत असेल तर बघा हेल्पलाईन नंबर खाली तुम्ही बघितलाच असेल, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा हेल्पलाईन नंबर आहे. जर काही अडचण येत असेल तर, तसं मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सर्वच माहिती दिली, पण तरीही काही अडचण येत असेल तर या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. सोबतच अभियोग्यता चाचणीसाठी आपल्या ignite academy चे पुस्तकं जे आहेत ते लवकरच मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता शिक्षक अभियोग्यता चाचणी टेटसाठी आयबीपीएस पॅटर्ननुसार इंग्लिश लँग्वेज आणि टेटसाठी आयबीपीएस पॅटर्नचं बुद्धिमत्ताचं पुस्तक, हे दोन्ही पुस्तकं आपल्या ऍपमधील बुक स्टोर नावाचं जे ऑप्शन आहे, बघा ऍपमध्ये या प्रकारचे जे ऑप्शन आहेत ना त्यामध्ये एक बुक स्टोर नावाचं ऑप्शन पण तुम्ही बघितलं असेल. हे बघा बुक स्टोर नावाचं ऑप्शन, इथून तुम्ही ही पुस्तकं घरपोच ऑर्डर करू शकता किंवा ई बुक्स पण त्यांचं ऑप्शन असेल, अमेझॉन, फ्लिपकार्ट या वेबसाईटवरती पण तुम्हाला मिळून जाईल, जवळच्या पुस्तकाच्या दुकानात पण असतील. या बुक्स बद्दलची माहिती पण तुम्हाला आपल्या ऍपवरती, आपल्या टेलिग्राम चॅनलवर, युट्यूबवरती येत्या काही दिवसामध्ये मिळून जाईल. मागच्या shikshak bharti च्या वेळेस म्हणजेच टेट दोन हजार तेवीसच्या वेळेस अनेक शिक्षक मित्रांनी आपल्या ignite academy सोबत कोर्स जो आहे तो जॉईन केला होता आणि तयारी केली होती. आयबीपीएस पॅटर्न नुसार मागच्या वेळेस त्या ठिकाणी परीक्षा झाली होती आणि त्यामध्ये सांगायला आनंद वाटतोय बाराशे पेक्षा जास्त शिक्षक मित्र जे आहेत ते आपले सिलेक्ट झालेले आहेत. जिल्हा परिषद शिक्षक म्हणून, नगरपालिका शिक्षक म्हणून त्यांची निवड झालेली आहे.
आज जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्याच वेळेला हे शिक्षक मित्र शाळेत त्यांच्या वर्गाची हजेरी घेत आहेत, शाळेत त्यांचे इतर जे काम काम आहे म्हणजे लेक्चर घेणे, क्लास घेणे किंवा विद्यार्थ्यांच्या इतर काही दैनंदिन पाठ्यक्रम घेणे या गोष्टी ते करतायत. पुढच्या वेळी तुम्हालाही संधी मिळावी तर ignite academy सोबत आज आत्ता शिक्षक भरतीची तुमची तयारी सुरू करा आणि टेटच्या फोर पॉईंट झिरो या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्सला जॉईन करा. धन्यवाद.